महाराष्ट्र शासनाचा अत्यंत महत्वाकांक्षी असणारा शक्तीपीठ महामार्ग या संदर्भात kolhapur जिल्ह्यातील 62 गावातील जे बाधित शेतकरी आहेत त्यांची आणि MSRDCचे MD Anil Gaikwad आणि सर्व अधिकारी व आमची एक चांगली बैठक काल MSRDCच्या बांद्राच्या ऑफिसमध्ये पार पडली. विरोधकांचे आरोप आमच्यावर 3 महत्वाचे होते की या ठिकाणी 1000 फूट रस्त्याचा हा रस्ता होणार आहे, 1000 फूट रुंदीचा. तर हा आरोप अत्यंत चुकीचा आहे. 300 फुटाचा हा रस्ता होणार आहे आणि यामध्ये कनेक्ट असणारी दुसरे म्हणजे छोटे छोटे रोड जे असणार आहेत साईडचे ते देखील यामध्ये असणार आहेत. नंबर 2, पूरबाधित क्षेत्रामध्ये भरावाचे पूल केले जाणार असतात, त्यामुळं पूर परिस्थितीमध्ये शेती नुकसान होणार अशा पद्धतीचा दुसरा आरोप होता. पण या ठिकाणी अलमट्टी धरणाची उंची वाढेल अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज त्या ठिकाणी पिलरवरती पूल बांधण्याचा निर्णय आम्हाला त्या ठिकाणी सांगितला. तिसरा निर्णय असा होता की दराच्या बाबतीत सातत्यानं आरोप करण्यात येत होते, पण जे गेल्या 3 वर्षामध्ये आजचा रेडरेकनरचा दर आणि ते गेल्या 3 वर्षातले व्यवहार आणि याची सांगड घालून या ठिकाणी दर फिक्स करून त्याचा डबल म्हणजे जर 50 रुपये तो दर असला तर 100 रुपये धरले जातील, पुन्हा त्याला त्याचा डबल म्हणजे 200 रुपये ते होतील आणि वरती सहमतीनं शेती दिल्यामुळं 25% अशा पद्धतीचे 250 रुपये होतील. अशा पद्धतीचा दर शासनानं देण्याचं या ठिकाणी मान्य केलेला आहे. अत्यंत महत्त्वाचे 3 मुद्दे आहेत आणि हे होत असताना शेतकऱ्यांच्या इतर सोयीसुविधा असतील याकडे देखील दुर्लक्ष होणार नाही आहे. यामुळं जिल्ह्याचा विकासच होणार आहे. माझी आपल्या माध्यमातून सर्वांनाच विनंती आहे की शासनाच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा.
काल जे साकडं घातलं तुम्हाला सुबुद्धी द्यावी आणि तुमची काय जमीन जाणारच नाही, त्यामुळे तुम्ही समर्थन करताय, हे जे काय राजकीय आरोप होत आहेत.
माझ्यावर आजपर्यंत अनेक आरोप झालेले आहेत, आपण पण पत्रकार बांधव पाहता, पण ज्या वेळेला विश्वास ठेवायचा त्यावेळी नागरिकांनी माझ्यावरच विश्वास ठेवलेला आहे, लोकांनी मलाच निवडून दिलेला आहे आणि त्यामुळं मला काम करण्याची संधी दिलेली आहे. माझ्यावर विश्वास असल्यामुळे मला काम करण्याची संधी दिलेली आहे. विरोधक काय आरोप करतात त्यांना सुबुद्धी दिली पाहिजे. ज्या ठिकाणी आई अंबाबाईला मीच म्हणतो त्यांना सुबुद्धी द्या, अशा पद्धतीचे आरोप करू नका. आणि ओव्हरऑल झालेल्या विधानसभेमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये निकाल काय आपण पाहिलेला आहे. आमच्यावर विश्वास असल्यामुळेच Mahayuti चे 10 पैकी 10 आमदार निवडून आलेले आहेत, याचा त्यांनी निश्चितपणे गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे.
हा रस्ता भराव टाकून करण्यात येणार आहे, सुपीक जमिनीतून जाणार आहे, त्यामुळे प्रामुख्याने शेतकरी त्याला विरोध करत आहेत. कालच्या मीटिंगमध्ये या संदर्भात काही चर्चा झाली
नाही, भराव यामध्ये होणारच नाही आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो पूर परिस्थिती होणार होती आणि त्या ठिकाणी त्यामुळे शेतीचं इतर नुकसान होणार होतं, अशा ठिकाणी आपण पिलरवरतीच पूल बांधणार आहे किंवा रोड करणार आहे तयार. आणि त्यामुळं मी परत एकदा म्हणतो की अशा पद्धतीनं दिशाभूल करण्यापेक्षा हा प्रकल्प आपण समजून घेणं गरजेचं आहे. हा किती महत्त्वाचा प्रकल्प आहे, या ठिकाणी कोल्हापूरला किती त्याचा मोठा फायदा होणार आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि विरोधकांनी विरोधाला विरोध करण्यात काय अर्थ आहे? काय केलं त्यांनी हो? गेले 30-40 वर्ष सत्ता कोणाची होती? एक कन्व्हेन्शन सेंटर आणू शकले नाहीत. अनेक गोष्टी मला सांगता येतील. रंकाळा छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केला, तो देखील आता आपण पाहतोय आम्ही कशा पद्धतीने करतोय. आज रंकाळ्यामध्ये फाउंटन देखील आम्ही लावतोय, कन्व्हेन्शन सेंटर आहे, हद्दवाढीच्या पर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे, खंडपीठाचं सर्किट बेंच आता अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे ज्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजेत, कुठलंही सर्वसामान्यांचा आणि या करवीर नगरीतील किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील नागरिकांच्या हिताचं त्यांनी काम केलेलं नाही आहे. आणि त्यामुळं आता त्यांनी त्यांचा विचार केला पाहिजे. अशा पद्धतीनं विरोध, आरोप, दिशाभूल करणं त्यांनी थांबवावं आणि कोल्हापूर जिल्हा विकासापर्यंत निघालेला आहे त्याला त्यांनी साथ द्यावी.
मी म्हणताय की दिशाभूल केलं तर थांबवावं, पण हा प्रकल्प समजून सांगण्याची जबाबदारी सरकारवरती आहे, तो आता कशा पद्धतीनं
हद्दवाढीचा तुम्ही 2000
नाही, पण एक लक्षात घ्या, काल कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 110 ते 111 किलोमीटर हा रस्ता जातो. यामध्ये 6 तालुके येतात, 62 गावं येतात. 62 गावातील नागरिक त्या ठिकाणी आहेत, त्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत. 75 ते 80% म्हणजे 100 लोक त्या ठिकाणी शेतकरी बाधित असतील तर 75% ते 80% शेतकरी त्या ठिकाणी या प्रोजेक्टला सहकार्य करायला तयार आहेत, पाठिंबा द्यायला तयार आहेत. आणि मग असं असताना राहिलंय कोण? सगळ्यांचाच पाठिंबा आहे. राजकारणासाठी विरोध करणं अत्यंत चुकीचं आहे.
संवाद नेमणार आहे त्याबद्दलची काही?
नाही, संवादक हा विषय असा आहे की आता बघा, कुठलाही प्रकल्प राबवत असताना आता समृद्धी महामार्ग आपण राबवला, समृद्धी महामार्गाच्या वेळेला पण असाच दिशाभूल करण्याचा विरोधकांनी प्रयत्न केला, विरोध झाला पहिल्यांदा, योग्य दर दिले गेले. त्या ठिकाणी 97% या ठिकाणी स्वतः शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, 3% कंपल्शन ॲक्विजिशन करण्यात आलं. म्हणजे काय, हे संवादातून सहमतीकडे गेलो. अशाच पद्धतीने या ठिकाणी आता आमची ही पाऊल जे सुरू आहे ते ह्यासाठीच सुरू आहे की बाबा दिशाभूल ही लोकांची जी करायचं काम चालू होतं, पण ह्या तीन गोष्टी तर तुम्ही मान्य कराल की त्यांनी ह्या तीन गोष्टी ज्या खोट्या, म्हणजे रुंदीचा विषय असेल, भरावाचा विषय असेल, दराचा विषय असेल, हे चुकीच्या पद्धतीने दिशाभूल करणाऱ्याच विरोधकांच्या गोष्टी होत्या या. आता हे संपलं म्हणजे आणखीन काहीतरी दिशाभूल करतील, पण हे कशा करता? आपण कोल्हापूर जिल्ह्याला जर विकासावर न्यायचं असेल तर त्यांची देखील आम्हाला साथ पाहिजे.
पण सतेज पाटील थेटपणे आरोप करतात की कालच्या मिटिंगला जे होते ते शेतकरी नव्हते.
आता बघा, सतेज पाटील काय करतात मला माहित नाही. आता त्यांना काम फारसं राहिलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना कोणतरी काहीतरी सांगत असेल आणि मग ते काहीतरी बोलत असतील. त्याच्यापेक्षा मी त्यांच्याबद्दल, त्या माणसांतर असं बोलू नये, मंत्री राहिलेले आहेत, एक ज्येष्ठ नेते आहेत, विधान परिषदेचे गटनेते आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचं नेतृत्व त्यांनी केलंय आणि म्हणून त्यांनी तर या ठिकाणी अशा, आता ते पूर्वी देखील म्हटले होते, माहिती आहे ना तुम्हाला, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर 100 कोटीच्या रस्त्याचं टेंडरच झालेलं नाही, वर्क ऑर्डरच मिळालेलं नाही. मग मी त्यांना आवाहन केलं होतं त्यावेळी की तुम्ही जर हे टेंडर झालं असलं आणि वर्क ऑर्डर जर विकसकाला दिली असेल, तुम्ही राजीनामा द्या तुमच्या राजकीय, दिला नसला तर मी देतो. असंच आता पण आवाहन करतो त्यांना. जर या ठिकाणी जर शेतकरी नसतील तर आज देखील मी माझ्या राजकीय जीवनाचा संन्यास घेतो, पण तुम्ही अशा पद्धतीने दिशाभूल करणं सोडून टाका. लोकांना अशा पद्धतीने शेतकऱ्यांना तुम्ही फसवू नका.
का आता मगाशी तुम्ही सांगितले की हद्दवाढीचा विषय, जे सीओ साहेब सोमवारी अहवाल सादर करतात आणि जी हद्दवाढीची सगळी जी गाव आहेत ती जिल्हा परिषद मतदारसंघात कन्वर्ट झालेली आहेत किंवा ते समाविष्ट होणार आहेत, त्या हद्दवाढीचा आता तुम्ही कसा तोडगा करणार?
बघा, हद्दवाढीचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. मला वाटतंय नगरपालिका ज्यावेळी झाली तेव्हापासून हद्दवाढ झाली नाही. महानगरपालिका तर सोडाच, 80-82 वर्ष हद्दवाढ झाली नाही. आणि हद्दवाढ ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. आपण पाहतो ठाणे असेल, पुणे असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल, ज्या ज्या शहरांच्या हद्दवाढ झालेली आहे त्या ठिकाणचा विकास झालेला आहे. आणि मग अनेक गोष्टींचा त्यामुळे मग शेतकऱ्यांचे दर वाढतात. मला काही दिवसापूर्वी एका व्यक्तीनं फोन केला, अहो मी किती 17,000ला काहीतरी एक जमीन घेतली होती, त्याचे 50 लाख रुपये झाले एक गुंठ्याची. असे अनेक त्याचे फायदे आहेत. आता एक लक्षात घ्या, आम्ही या संदर्भात आग्रही आहोत, होतोच, आजही आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्यावर आमची झालेली बैठक जी होती त्यामध्ये दोन्ही सचिव होते, उपमुख्यमंत्री आणि युडी मिनिस्टर आमचे शिंदे साहेब होते, अनेक अधिकारी होते, आपले महापालिकेचे आयुक्त, सगळ्यांनी त्यावेळी ठरलं काय की अशा 120 प्रस्ताव आता हद्दवाढीचे प्रलंबित आहेत. हा 121वा प्रस्ताव तुम्ही सादर करा. आता 81 जे प्रभाग आहे त्याचमध्ये ही निवडणूक होणार आहे, बाकीची निवडणूक ती जिल्हा परिषद त्यात होणार आहे. पण ज्यावेळेला नोटिफिकेशन निघल आणि हद्दवाढ पूर्ण होईल त्यावेळेला पुन्हा ती निवडणूक होईल. आणि त्यामुळे हद्दवाढीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. यामध्ये हद्दवाढीच्या प्रक्रियेमध्ये देखील सर्व नागरिकांनी विरोध न करता, राजकीय नेत्यांनी देखील विरोध न करता यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. लवकरच आपल्याला सर्किट बेंचच्या आनंदाची बातमी मिळेल, लवकरच आपल्याला IT पार्कच्या आनंदाची बातमी मिळेल. महास्ट्राईड प्रकल्प शासनानं आता लॉन्च केला, नागपूर IIMला त्याचं उद्घाटन झालं, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याचं उद्घाटन केलं, मी होतो त्याच्या ओपनिंगला. तर आपल्याला IT सेक्टरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात काम करायचं आहे. 4 दिवसापूर्वी व्हिडिओ कॉन्फरन्स एक झाली कॅप्टिव्ह एनर्जी देण्यासंदर्भात इंडस्ट्रीला, जी इंडस्ट्रीचं मत होतं की आम्हाला वीज दर परवडत नाही, 13 रुपयांनी घ्यावं लागतं, आम्ही परराज्यात जातो, ते आता 6-7 रुपयांना आपण देणार आहोत. शाश्वत विकास प्रदेशाच्या माध्यमातून जे 5 मुद्दे आपण घेतले, मग ते IT असेल, इंडस्ट्री असेल, टेक्स्टाईल असेल, पर्यटन असेल, तर अशा या जे पोटेन्शियल kolhapur जिल्ह्याला विकासाचं आहे त्यामध्ये काम करायचं आहे आणि kolhapur जिल्ह्याला विकासापर्यंत न्यायचं ही आमची भूमिका आहे.
दादा, एक भूमिका अशी मांडली की शक्तीपीठ प्रकल्प आहे तो चंदगड मतदारसंघात नाही आणि त्यांनी काही पर्याय पण सुचवले, तर त्याचा काय विचार?
नाही, हे सत्य आहे. चंदगडच्या आमदारांनी त्या संदर्भात मागणी केली, हे आता केली, त्यांना वाटतं की त्या भागातून तो गेला पाहिजे प्रकल्प, त्यांना वाटलं असेल. पण ह्या बाबतीत चर्चा झालेली आहे. सीएम साहेबांनी तसे तपासून घ्या म्हणून पण सांगितलेलं आहे. पण माझं एक खाजगीमध्ये जे बोलणं झालं अधिकाऱ्यांशी, तर तो आपल्याला प्रकल्प फार महाग पडतोय. आपण करायचं आहे हे करत असताना आपल्याला तो आर्थिक पण विचार करावा लागेल आणि म्हणून मला नाही वाटत यामध्ये काय बदल होईल. हा जो मार्ग आहे हाच व्यवस्थित मार्ग आहे. 10 आणि 15 हजार कोटी जर वाढत असतील तर शेवटी भुर्दंड त्याचा आपल्या नागरिकांच्यावरच आहे आणि त्यामुळं मला असं वाटत नाही की या अलाइनमेंटमध्ये काही बदल होईल. मागणी मात्र निश्चित सन्माननीय आमदार शिवाजीराव पाटील यांनी केलेली आहे, पण मला नाही वाटत काय बदल होईल.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.